नमस्कार मित्रांनो, आज रामनवमीनिमित्त आम्ही एक संस्कार करायचा ठरवला. तो म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील सोळा प्रमुख संस्कारापैकी एक, त्याला मुंडन संस्कार म्हणतात. हिंदू धर्मात प्रत्येक व्यक्तीचा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकास व्हावा ह्यासाठी वेगवेगळे संस्कार केले जातात. मुंडन हे बाळाच्या वाढीतील एक महत्त्वाचं पाऊल मानलं जातं. आध्यात्मिक शुद्धीकरण हे ह्या मुंड मुंडनामुळं होतं. त्यामध्ये शरीर, आत्मा शुद्ध होतो असा वर्षानुवर्षाचा समज आहे. मुंडनाचा उल्लेख हा वेदामध्येही केलेला आहे. त्यामध्ये ऋग्वेद असेल, संहिता असेल, ग्रहसूत्रामध्ये देखील याचा उल्लेख आहे. सहसा मुंडन हे देवासमोर तीर्थक्षेत्रामध्ये केले जाते. चार पाहुणे, मामा, घरचे असं जाऊन हा संस्कार केला जातो. तिथे मुंडन करून बाळाला आशीर्वाद भेटावे आणि बाळाची तब्येत चांगली राहावी आणि दीर्घायुष्य भेटावे अशी सर्वजण प्रार्थना करतात. आता तुमच्याकडे मुंडन कोणत्या प्रकारे केले जाते आणि त्यामध्ये काय विधी केला जातो हे नक्की सांगा. आणि तुमचं मुंडन कधी केलं होतं हे तुम्हाला आठवतंय का? नाही, परंतु तुमच्या घरच्यांनी तुमचं मुंडन कसं केलं होतं हेही विचारून बघा, जेणेकरून तुमच्या जुन्या आठवणी ताज्या होतील. धन्यवाद.